भारतीय पत्रकार संघाचे तालुका अध्यक्षपदी मधुकर बनसोडे तर उपाध्यक्षपदी मोहम्मद शेख यांची निवड. भारतीय पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. बारामती तालुक्यातील करंजे येथील भारतीय पत्रकार संघाच्या ऑफिसमध्ये 23 राज्यात सक्रिय असणाऱ्या भारतीय पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांची निवड महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष सिकंदरजी नदाफ, पुणे जिल्हाध्यक्ष तैनूरभाई शेख, पुणे जिल्ह्याचे सचिव काशीनाथ पिंगळे, माजी अध्यक्ष विनोद गोलांडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी भारतीय पत्रकार संघाच्या बारामती तालुका अध्यक्षपदी मधुकरजी बनसोडे, उपाध्यक्षपदी मोहम्मद शेख, कार्याध्यक्षपदी सीमा चोपडे, सचिवपदी शरद भगत, सहसचिवपदी माधव झगडे, खजिनदारपदी सोमनाथ लोणकर, प्रसिद्धी प्रमुखपदी जितेंद्र काकडे, पत्रकार हल्ला कृती समितीपदी अजय पिसाळ, संघटक प्रमुखपदी निखिल नाटकर व फिरोज मालदार यांची निवड करण्यात आली. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News 11, Someshwar Nagar.